Hello, good morning. चला तर आज आपण बघूया माझं संडे रुटीन. तर आज संडे असलं की सगळं निवांतच असतं आणि मस्त असा मी चहा ठेवला होता. नाश्ता तसा झाला करून, नाश्त्याला केले होते पोहे आणि इथं दूध आहे. आता चहा वगैरे असेल तर दूध असं बाहेर काढून ठेवतो. नंतर चिकन आणलं होतं. संडे म्हणल्या काय स्पेशल तर असतात. आता संडेला, प्रत्येक संडेला आमच्यात चिकनच असतं. त्यामुळे मी चिकन मस्त असं स्वच्छ धुवून घ्यायला लागले. चहा वगैरे पिऊन घेतला आणि संडेचं स्वयंपाक थोडा लवकरच करते. आणि आता सध्या इथं होते काय आणि एक दिवसाआड पाणी असतं आणि एक दिवसाआड पाणी असल्यामुळं आज पाण्याचा योग आहे आणि त्यामुळे सकाळचा स्वयंपाक पटकन असा बनवून घ्यायचा आणि पाणी भरायचं. नंतर मग पाणी आज आलं की नंतर उद्या येत नाही, डायरेक्ट परवाच येतं. आणि असं का होतं काय माहिती, इकडचं टायमिंग थोडं वेगळंच आहे. सकाळी पाणी यायला पाहिजे नियमाने, पण इथं दुपारी 2ला पाणी येतं. त्यामुळे दुपारची 2ला पाणी यायच्या आत आज जेवण वगैरे करून बसायचं होतं. आणि आज संडे आणि संडेचा आजच मी व्हिडिओला म्हणजे व्हिडिओ शूट केला आहे आणि एडिट केला आहे आणि आजच अपलोड करते. म्हणजे बघा आजचं दिवसाचं रुटीन आजच तुम्हाला बघायला मिळते. चला असो, आता चिकनला मी छान एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे. पटकन आता स्वयंपाक वगैरे बनवून घ्यायचा आहे. एका साईडला चपात्याचं पीठ पण मळून ठेवलं आहे आता. आणि दादा गेले होते चिकन आणायला गेले होते. संचितनं त्याच्यासाठी किंडर जॉय आणलं होतं आणि मग दादाने ढोकळा पण आणला होता. आता ढोकळा जसा आज आणायलाच नाही पाहिजे होता, कारण चिकन होतं आणि मी थोडासाच खाल्ला आणि बाकीचा ढोकळा अजून तसाच शिल्लक आहे. आता ते ढोकळा कोण खाणार काय माहिती. चिकन म्हणले की कसं ते राहतं. आता बाकीचं कसं रेग्युलर नॉर्मल जेवण असले की मग ते संपते. आता चिकनला कोण त्याच्याकडे बघणार पण नाही ढोकळ्याकडं. तर असं असतं. संचितनी पण नाही खाल्ला, मी एकटीनेच खाल्ला, आई पण नको म्हणल्या. त्यामुळे आता थोडासा ढोकळा तसाच राहिला आहे. आणि आता माझं चालले होते पहिलं, मी ढोकळा अजून खाल्लाच नाही खरं तर, त्याला तसंच एका साईडला ठेवलं आहे. आता चिकनला म्हणलं पहिल्यांदा हळदी मिठामध्ये शिजवून घ्यावं आणि मग चिकन शिजतंय तोपर्यंत लगेचच ढोकळा खायचा. तर तेल पण संपत आलं होतं. थोडंसं तेल मी आता हळदी मिठामध्ये शिजवायला तसं पण जास्त तेल लागत नाही, थोडंसंच तेल घेतलं आणि नंतर मग अजून थोडंसं तेल संपत आलं की मग आता किटलीमध्ये तेल पण वाढवायचं. आणि मी किटली काढले अगोदर आई ते काय म्हणतात प्लॅस्टिकचं होतं ते जार टाईप, त्यांनी तेल वापरत होत्या. पण मला कसं त्याचा अंदाजच नाही, समजतच नव्हता अंदाज. आणि मी कसं कमी तेल वापरते जरा, आणि त्यांनी माझ्याकडून जास्तच तेल पडायला लागलं आणि मला असं वाटायला लागलं की जास्तच तेल खातोय की काय. त्यामुळं मी किटली आईंना शोधून काढायला लावली. भांड्यात किटली होती, त्या भांड्यातली किटली मी काढली, तिला घासून मग त्याच्यामध्ये तेल ओतून मी आता ती किटलीच वापरते. म्हणजे कसं माप प्रमाण म्हणजे राहतं, म्हणजे असं हा बाबा ह्याला किती रोजच्या रेग्युलर भाज्याला मी एका पळीपेक्षा पण थोडंसं कमीच, चिकन वगैरे असेल तर 2 पळी असं प्रमाण आहे तर मी ठेवले. म्हणजे कसं तेल ऑटोमॅटिक कमी खाल्लं जातं आणि प्रमाणामध्ये खाल्लं जातं. तसं त्या ह्याने मला काय अंदाजच सापडत नव्हता, किती खालतोय तेल, किती पडतंय काय समजत नव्हतं. तर असं आहे. आणि मी आता चिकन हळदी मिठामध्ये शिजते शिजते म्हणजे अजून कांदा भाजते मी. फक्त मी काय करत असते, तेल गरम करायचं, कांदा छान व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचा, स्वच्छ धुतलेले चिकन, हळद, मीठ हे सगळं टाकून चिकन शिजवून घ्यायचं. आता तेजपत्ता गडबडीत टाकायचा राहिला.
त्यामुळे बिना तेजपत्त्यातच चालू होतं माझं. आणि वर चिकन आपलं छान व्यवस्थित कांदा वगैरे फ्राय होतोय तोपर्यंत मी खोबरं पण कट करून घेत होते. संचित आला होता आणि संचितचं चालू होतं. संचितने आणलं होतं किंडर जॉय. आता किंडर जॉयमध्ये त्याला जे काही खेळणं मिळालं होतं तर ते मला जोडून दे म्हणत होता. त्यामुळे मी म्हणलं त्याला तू थोडंसं थांब. आणि भाजी पण घेतली होती आईनी. मग भाजीमध्ये तसं आता इकडं काहीच मिळत नाही भाजीला. वांगं, बटाटा आणि दोडका आणि कोबी एवढंच असतं. आणि पालेभाज्यामध्ये तांदूळाची भाजी फक्त असते आणि पालक कधी तर असतो आणि तो पण पालक काहीच चांगला लागत नाही. पालक आता सध्या चांगलेच नाहीत मिळत, टेस्टी टेस्टी असा पालकच होत नाही. त्यामुळं ह्याच्या अगोदर घेतला होता पालक, पण तो काही छानच झाला नाही. आणि इथं माझं चिकन आहे तर अजून त्याला काही झाकण वगैरे लावलं नाही. मी चिकनला शिजवताना एक 70-80% असं कुकरमध्ये शिजवते आणि नंतर उगं थोडंसं पाणी टाकून एक शिट्टी मारून घ्यायची. आणि संचितनी आईनी कोथिंबीर जे निवडून ठेवली होती तर ती आणून दिली होती मला. आता त्या कोथिंबीरीला मी फ्रीजमध्ये ठेवते. इथं दोडका घेतला आहे, बटाटे घेतलेत, बटाट्यांना पण खाली जाळीमध्ये ठेवले आणि कोबी दोडका फ्रीजमध्ये ठेवला. आता एका साईडला मी करत करत माझं चाललं होतं ढोकळा पण घ्यायचं काम. तर एका ताटामध्ये मी ढोकळा घेतला आणि चटणी घेतली. चमचा शोधत होते, काट्याचा चमचा मला कुठं काही सापडलाच नाही. नंतर ह्या साध्या चमच्याने काय येणार खायला मला. आणि खाल्लं, एक घास खाल्ला. चटणी इतकं आंबट होते ना बासच. मला असं वाटतं की ती फक्त चिंचेची चटणी होती का काय माहिती, इतकी आंबट लागली मला. मी डायरेक्ट पाणी पिली. नंतर चटणी वगैरे काय खाल्ले नाही, तसाच थोडासा ढोकळा खाल्ला आणि लगेच माझ्या कामाला लागले. तर इथे बघू शकता कुकरला झाकण लावून ठेवलं आहे मी. एका साईडला खोबरं कट करून घेतले. आता भाकरी करायच्या होत्या, त्यामुळं केसांना पण वर बांधून घेतलं पटकन. तसं माझे केस स्वयंपाक करताना नसतात जास्त रिकामे, पण आज संडे केस धुतले होते आणि धुतले की केस कसं बांधून ठेवले की मग ते वाळत पण नाहीत पटकन आणि त्यातून वास पण येतो. त्यामुळं मग थोड्या वेळ त्यांना तसंच ठेवावं लागतं, नाहीतर लांब केस असल्यामुळं ते वाळत नाहीत, त्यातून मग लगेच आंबट आंबट असा वेगळाच वास येतो, ते तसं मला आवडत नाही. त्यामुळं थोड्या वेळ तसेच ठेवायचे केस. पटपट पटपट आपल्या मकीच्या भाकरी करायचं चालू आहे. आता झालं काय, मला खाली कट्ट्यावर भाकरी करायला खूप म्हणजे खूप जास्त आवडतात. पण भाकरी तर छान होती, पण ते नंतर कट्ट्याला इतकं पुसावं लागतं, इतकं पुसावं लागतं, ते पुसायचा मला आता यायला लागला आहे कंटाळा. त्यामुळं म्हणलं चला जाऊ द्या, थोडासा भाकरी करताना नाही छान वाटलं तरी चालेल, पण परातीमध्येच भाकरी करूया. त्यामुळे मी आता डबल परातीमध्ये भाकरी करायला सुरुवात केली. नाहीतर ते नको, ती 2-3 जरी भाकरी केल्या ना तर ते अगोदरच जे मकीच्या भाकरी करतात त्यांना माहिती आहे, मकीचं पीठ असं कडक लगेच होतं, ते निघत पण नाही पटकन आणि त्याला खूप वेळ जायला लागला माझा. त्याच्यावर थोडंसं पाणी ओतायचं, त्याला नंतर घासून घ्यायचं, परत पुसून घ्यायचं, त्यात नको नकोच व्हायला लागलं मला. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता परातीमध्येच करूया भाकरी. त्यामुळे आता मी परातीमध्ये 2 दिवस झालं परातीमध्येच भाकरी करते.
तर आता माझ्या भाकरी झालेत करून, आता चपात्या करायच्या आहेत. तर चपात्या भाकरी रोज असतात. सकाळी चपाती, नंतर भाकरी पण असते, नंतर दुपारी पण भाकरी चपाती, संध्याकाळी पण भाकरी चपाती. तर असं असतं. सकाळी नाश्त्याला म्हणजे वेगळं काय असेल तर चपाती वगैरे नसते, पण दुपारी आणि संध्याकाळी तर भाकरी चपाती करावीच लागते. त्यामुळे आता तिथं जी तुम्हाला छोटीशी काय म्हणतो आपण त्याला पाटी दिसते ना, तर त्या पाटीमध्ये पीठ मळून ठेवले चपातीचं. तर त्याला थोडंसं अजून धुपटून घेतलं, नीट व्यवस्थित मऊ केलं आणि आता चपाती बनवून घ्यायची. आणि चपाती झाली का लगेचच मग अशी थोडीशी तयारी केली का नाही, स्वयंपाक अगदी पटकन होतो. आणि मला घाम पण किती आला आहे बघू शकता. स्वयंपाक करायचं म्हणजे की घाम घाम घुम होतं सगळं. आणि चपात्या झाल्या की मग त्याच्यामध्येच लगेच मला कांदा, नंतर खोबरं हे भाजून घ्यायचं होतं. त्यामुळे मी खोबरं एका साईडला असं कट करून ठेवले, म्हणजे कसं तवा गरम आहे तोपर्यंतच खोबरं वगैरे भाजता येईल. आणि नंतर मी तसं म्हणलं तर मी जे चिकन शिजायला ठेवलं होतं त्याच्यात मी कांदा घातला होता. नंतर असं मला वाटत होतं की आता कांदा नकोच घालायला. नंतर अजून वाटलं की चला आता संचितला पण करायचं होतं, मग कांदा नाही वापरला की मग म्हणजे असं कांदा काय म्हणतो आपण त्याला, कांद्याचं पेस्ट नाही वापरली की मग रस्सा खूप जास्त पातळ होते. त्यामुळे नंतर मी घेतला कांदा आणि कांदा घेऊन त्याला कट करून आता कांदा टोमॅटो पण भाजून घ्यायचा आणि त्याची पेस्ट पण तयार करायची. तर असं असतं संडेचं कसं दिवस पटपट पटपट जातो. संचितला आता सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी असते, त्यामुळं बाळाची फुल मज्जा झाली करून. अजून होमवर्क राहिला आहे करायचा त्याचा. काल गेला होता तो जरा बाहेर आणि आज इकडं तिकडं माझं पण चाललं होतं स्वयंपाकाचं. स्वतः तर काही संचित बसणाऱ्यातला नाही, मलाच घेऊन बसावं लागते त्याला होमवर्क करायला. त्यामुळे आता जो काय आजच पहिल्यांदाच होमवर्क दिला आहे. जसं स्कूल चालू झालं आहे तसं अजून होमवर्क वगैरे काहीच दिला नव्हता. आता बुक वगैरे दिलेत आणि आता राहिले म्हणजे शूज आणि युनिफॉर्म फक्त राहिला आहे. आता ते कधी देतात काय माहिती. त्यामुळे आता स्वयंपाक करून घ्यायचा, जेवण वगैरे करून झालं की मग पटकन होमवर्क वगैरे त्याचा करून घ्यायचा. तसं थोडासाच आहे, पण संचितचे खूप नखरे असतात, पटपट पटपट होमवर्क करत नाही. तर मी काय केलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट आहे तर तयार करून घेतली आणि तव्यामध्ये कांदा आणि टोमॅटो दोन्ही एकत्रच भाजायला ठेवले. आता ते पटकन भाजून झालं की नंतर मग त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि असं आहे. आणि स्वयंपाक करताना भयंकर गरम गरम असं होते आणि त्यामुळं पटकन स्वयंपाक करून कधी निवांत होते असं मला वाटत असतं. आणि पेस्ट करते तोपर्यंतच एका साईडला पातेलं पण गरम करायला ठेवलं आणि एका साईडला पाणी पण आता गरम करायला ठेवते. म्हणजे कसं पाणी गरम झाले की रश्श्याला उकळी पटकन येते आणि तर्री कट पण येतो. थंड पाणी वापरलं की तसं येत नाही. कधी कधी मी थंड पाणी पण वापरते, कारण गॅस एका साईडला दुसऱ्या गॅसवर काहीतरी काम चालू असलं की मग थंड पाणी वापरते. सध्या पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडं झालेलं पाणी मी एका ग्लासमध्ये घेतलं आणि ग्लासमधलं पाणी रिटर्न बॉटलमध्ये ओतलं. तर असं आहे.
तेच पाणी जास्त असले की पाणी आपण ते ओतून दिलं असतं, पण आता एक दिवसाआड पाणी येते ना, त्यामुळं मग थोडंसं पाण्याची बचत करायला लागते, नाहीतर मग पुरत नाही पाणी, असं होते. आणि झालं काय गेल्या 2-3 दिवसापूर्वी तर म्हणजे असंच वरच्या रूममध्ये बाहेर वॉश बेसिन आहे आणि मग तिथला नळ कसा ऑटोमॅटिक चालू झाला काय माहिती, त्यामुळे वरच्या दोन्हीच्या दोन्ही टाक्या पूर्ण रिकाम्या झाल्या होत्या, पाणीच नव्हतं आम्हाला. नशीब त्या दिवशी पाणी येणार होतं, नाहीतर खूप जास्त अवघड झालं असतं काम आमचं. कसा नळ चालू झाला होता काय माहिती. आणि नंतर मग पाणी कसं म्हणजे पाणी कसं एवढं संपलं लवकर असं काहीच समजेना. आम्ही खूप शोध लावला. नंतर पाणी आल्यानंतर थोड्याशा टाक्या वरच्या भरल्यानंतर मग मी वर वर येऊन थोडंसं बाथरूमजवळ कान लावून ऐकवत असे थांबले. मग थोडासा नळाचा आवाज आला आणि बाहेरचं वॉश बेसिन कसं वापरत वगैरे काहीच नाही, त्यामुळे त्याला झाकून ठेवलं होतं. नंतर मी ते झाकून काढून बघते तर आतमध्ये नळ चालूच. मग कसा नळ चालू झाला होता काय माहिती. संचितला विचारलं तू केला होता का, तर संचित तर म्हणतोय नाही. त्यामुळे ते पाणी सगळं असं झालं होतं. त्यामुळे पाण्याची थोडीशी बचत करायला पाहिजे. आता वारी चालू झालं तर बहुतेक आई म्हणते पाणी म्हणजे असं जास्त येत नाही, थोडंसं जातं पाण्याचं, थोडंसं कमीच पडतं, कारण वारीला किती लोकं येतात पंढरपूरमध्ये जास्त. तर असं आहे काम. आणि माझं इथं बघू शकता पटपट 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 100च्या स्पीडनं काम चालू आहे. आणि व्हिडिओ काढताना मला वाटलंच नव्हतं की व्हिडिओ एवढा मोठा होईल. अगदी 40 मिनिटाचा व्हिडिओ होता आणि त्या 40 मिनिटाच्या व्हिडिओला मी एडिट करून 13 मिनिटाचा केला. म्हणजे बघा मी किती एडिट केलं आहे. त्यामुळं एकदम पटापट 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 दिसते. आणि नंतर मग जे काय आहे तर ते मग असं काढला व्हिडिओ तर मग ते दाखवायला पण पाहिजे, त्यामुळे मी तसं करत असते. असं पटपट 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 करून घ्यायचं व्यवस्थित. आणि स्वयंपाक आपला लवकर झाला की मग निवांत आपलं बसायचं. आता जेवण पण करायचं आहे आम्हाला, कारण आता जवळपास 1 होत आलेत. आणि मी नंतर कसं टाईम जातो आहे पटकन, मग टाईम पटपट पटपट गेला की मग पाणी वगैरे येते. त्यामुळे आता 1 वाजले, 2ला पाणी येते आणि जेवण करायला 1 तास तरी सहज जातो. सगळं घ्यायचं, जेवण करायचं, नंतर आवरायचं, ह्या सगळ्यात टाईम आहे तर पटकन जातो. त्यामुळे आता मी बसले होते एडिट करायला व्हिडिओ. एडिट व्हिडिओ करून झाला की मग लगेच आता पटकन जायचं खाली, जेवण करायचं. त्यामुळे जेवण केलेलं वगैरे तुम्हाला आता काहीच दाखवलं नाही, कारण आजचाच व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ आजच एडिट केला आहे आणि आजच अपलोड पण करणार आहे, कारण काल हा आले. आणि तुम्ही बघू शकता आता मला बोलवायला लागले जेवण करायला, कारण पाण्याचं चालू असतं. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पाणी, आणि पाणी नाही गेलं आणि जेवण करायला बसले की पाणी येतं. मग ते खूप जास्त कॉक आहेत आणि त्या कॉकमधलं अजून सध्या तर मला काही समजलं नाही, ते कॉक कसा चालू करायचा, कसा बंद करायचा, वर पाणी आत पाणी, हे सगळं कॉकचं शिकायला पाहिजे. आणि मी बघत पण असते रोज, पण ते इतकं 3-4 कॉक आहेत ते सगळं माझ्या डोक्यावरूनच जाते. अजून कधी शिकते मी काय, स्वतः चालू केल्याशिवाय समजत नाही, कारण आता सगळं जे चालू करतात ते आई सगळं स्वतः करत असते, त्यामुळं मी स्वतः पण शिकायला पाहिजे. आणि आता बघायचं आहे सगळं. आणि सगळी गरमी चालू होती त्यामुळे मी असं सगळं चालू होतं माझं. आणि पाणी आल्यावर सगळं पुसून वगैरे घ्यावं लागतं. कट्टा वगैरे आता पाणी आल्यावर मी सगळं धुवून घेणार आहे. खालची फरशी वगैरे पण धुवून पुसून घ्यायची आहे सगळी. आणि मशीन सकाळीच लावून झाली. आता मशीनचे काय कपडे वगैरे झाले धुवून. आणि भांड्याला तर काय बाई आहे, त्यामुळे भांड्याला तर काय दुसऱ्या दिवशी सकाळीच येते बाई. त्यामुळे जेवण केलेली भांडी, नाश्त्याची भांडी, इथं साईडला तुम्हाला टब दिसतच असेल तर त्या टबमध्ये मी सगळं काढून ठेवत असते भांडी. जे काय खरकटे वगैरे काय ठेवायला येत नाही, कारण खरकटी भांडी वाळून जातात सकाळपर्यंत. त्यामुळे जी काही भांडे आहेत त्यांना सगळ्यांना स्वच्छ धुवायचं, खरकटं काढायचं आणि नंतर त्या टबमध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येते, 6-6:15 बाई येते आणि ती भांडी घासून मग बाई जाते. त्यामुळं असं आहे सगळं. आता पटापट पटापट कट्टा वगैरे पुसून वगैरे घेतला की मग बसले होते थोड्या वेळ. संचिता जेवण वगैरे चारून घेतलं आणि चारून घेतल्यानंतर मग व्हिडिओला मी एडिट करायला बसले होते आणि एडिट करून मग आता सगळं त्याला हे केलं आणि आता लगेच जेवण वगैरे करून घ्यायचं. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला तर ते नक्की सांगा आणि कोण कोण पंढरपूरमधून व्हिडिओ बघते ते पण सांगा. आणि मी आता लवकरच पार्लरचं पण चालू करणार आहे. तुम्ही पंढरपूरमधून व्हिडिओ बघत असाल ना तर माझ्याकडे आयब्रो वगैरे करायला. मी आता थोडंसं ते बॅनर वगैरे पण तयार करायला टाकले, तर ते पण येईल लवकरच. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. आणि चला या पटकन संडे स्पेशल तुम्ही पण चिकन खायला. बाय.